सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र राबणारा नेता प्रशांत भाऊ डिक्कर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तसेच स्वराज्य प्रमुख छत्रपती संभाजी राजे यांनी स्वराज्य पक्षाचे शेतकरी आघाडीच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड केल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक प्रशांत भाऊ डिक्कर, मित्र परिवार. सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र राबणारा नेता प्रशांत भाऊ डिक्कर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तसेच स्वराज्य प्रमुख छत्रपती संभाजी राजे यांनी स्वराज्य पक्षाचे शेतकरी आघाडीच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड केल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक प्रशांत भाऊ डिक्कर, मित्र परिवार. तुम्ही मराठी माझा न्यूज पहिल्यांदाच पाहत असाल तर हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी लगेचच मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.